Hello everyone, welcome back to another video. आणि आज आज मी एक काम करायला आलतो, म्हणजे मला लावायचं होतं पालक. तर मी पालक लावला आहे आता थोडी वेळ झाला, आता वाजत आलेत बारा वाजत आलेत. आता मला घरी जायचे आणि खूप कामं आहेत. मग मी एक एक काम तुम्हाला दाखवतो. आजचा हा डेली व्लॉग आहे. डेली व्लॉग म्हणजे माझा रोजचा व्लॉगसारखा व्लॉग आहे. तर मी पहिल्यांदा एक गोष्ट दाखवतो तुम्हाला. मी पाणी चालू केले, पण इथं निघत आहे पाणी थोडं, पुन्हा इथं निघत आहे आणि पुन्हा इथं कुठंतरी निघत आहे आणि तिथं मेन म्हणजे चार जागेवर पाणी निघत आहे. आणि मग पाणी देऊन काय फायदा आहे असं व्हायला लागले. मला त्याला काहीतरी बंद करायला लागेल, है ना. तर मी काय केलं आहे, मी इथून ते असं इथपर्यंत सगळीकडे पालक लावला आहे आणि मला सगळं पालक लावायचं आहे आता सगळीकडेच. ह्या कंपनीचा लावला आहे, कंपनी हा ही व्हरायटी, सॉरी व्हरायटीचा लावला आहे समजा. तर मला लागली सगळ्यात जास्त भूक, तर मी पहिल्यांदा जेवण करतो घरी जाऊन आणि जेवण झाल्यानंतर भेटतो दुसरे काम करीत करीत. मी घेतलं आहे आत्ता थोडा पालक आणि आता टाकायचा बारीक बारीक पिल्ल्यांना, जे आत्ता जस्ट दोन तीन दिवस झाले निघलेले, त्यांना टाकू पहिल्यांदा पालक. तर हा आहे पालक, ह्याला करायला लागेल थोडं थोडं बारीक, आणि बारीक केल्यानंतर मग बारीक पिल्ले त्याला खाऊ शकतात. तर त्यासाठी आहे माझ्याकडे हे, तर ह्यानी करू. सो तर आपला पालक झाला आहे बारीक. आता त्याला कंटेनरमध्ये घेऊ कोणत्या तरी असं घेऊ ह्यामध्ये सगळा, मग पुन्हा काय अडचण नाही यायची समजा. सो तर आता हे टाकू डायरेक्ट त्यांना. इतके मोठे पिल्ले बाहेर निघलेत कसं काय काय की, अरे यार ही जाळी फेल आहे, ह्याच्यातून पिल्ले बाहेर निघतात कसं काय काय. हे not successful काम, not successful काम. तिकडं पण गेलेत. हा आपला पांढरा कोंबडा कोणाच्या तरी दुसऱ्याच्याच घरी घेतला तो, त्याला आणलंय मी. काय व्हायला लागले, ही जाळीची क्वालिटी चांगली नाही, जरा खराब क्वालिटीची जाळी, त्याच्यामुळे कुठून ना कुठून हे रस्ता काढते तर बाहेर निघतातच. हे आता आहेत सगळ्यात बारकाले पिल्ले, छोटे छोटे. आणि हे आता आहेत आपले पहिले पिल्ले जे आता खूप मोठे झालेत, काही दिवसांनी त्यांना बाहेर सोडलं तरी जमन. तर आता टाईम झाला ह्यांना पाणी ठेवायचा, कारण की पा पाणी संपलं ह्यांचं आणि थोडं सुद्धा नाही दोघं दोन्हीला पण पाणी. तर त्यामध्ये पहिल्यांदा मी ठेवतो थोडं पाणी पाणी दो दोन्हीला पण. So it's study time. तर माझा चौथा चॅप्टर सुरू आहे, फोर्थ चॅप्टर. तर तर माझ्याकडे आहे तीन महिने. फर्स्ट म्हणजे जानेवारी, सेकंड फेब्रुवारी आणि थर्ड मार्च. बट मार्चच्या एंडिंगपर्यंत एक्झाम सुरू होईल. तर मला कमीत कमी आता आहे डिसेंबर, डिसेंबर आज तारीख अकरा, दहा अकरा असेल. तर सब्जेक्ट्स आहेत सहा, फायनान्शियल, ॲडव्हान्स्ड फायनान्शियल अकाउंटिंग, या असे काही डायरेक्ट टॅक्स, असे काही सब्जेक्ट्स आहेत सहा. आणि आणि एका सब्जेक्टमध्ये minimum five to six chapters आहेत, म्हणजे फाईव्ह इंटू सिक्स, तरी पण थर्टी फायच्या आसपास मला चॅप्टर्स आहेत सगळे. तर मला thirty five chapters around ninety डेजमध्ये complete करायचे आहेत. तर त्यासाठी मला किती दिवसामध्ये एक चॅप्टर कंप्लीट करायला लागेल त्याचा जरा बनवायला लागेल. तर सिम्पल आन्सर म्हणजे मला अडीच ते तीन दिवसामध्ये एक चॅप्टर कंप्लीट करायला लागेल. तर माझे झाले तीन चॅप्टर्स कंप्लीट एक विषयाचे, म्हणजे बिझनेस रेग्युलेटरी फ्रेमवर्क, त्याचे तीन चॅप तीन हा तीन चॅप्टर झालेत कंप्लीट. तर अराउंड थर्टी टू चॅप्टर्स राहिलेत माझे. तर ते मला थर्टी थ्री मंथ्समध्ये कंप्लीट करायचे. आणि अजून एक माझ्याकडे टार्गेट आहे, ती तुम्हाला आता दाखवतो मी. आणि ती म्हणजे ही book How to Win Friends and Influence People. तर ही बुक मला कंप्लीट करायची. त्यासोबत सोबत ह्या बुकमध्ये आहे चार चार पार्टमध्ये आहे ही बुक आणि माझ्याकडून I think एक दोन पार्ट्स कंप्लीट झालेत आजपर्यंत. तर मला हे पूर्ण बुक कंप्लीट करायचे आता ह्या टार्गेटसोबत सोबत. आणि माझ्याकडे अजून एक बुक आहे, ती म्हणजे The Magic of Thinking Big. ती झालेली कंप्लीट माझ्या अगोदरच. तर ही आता कंप्लीट करायची ह्यासोबत सोबत. ही बुक कंप्लीट करता करता मला एक टार्गेट बनावं लागेल, कारण की मी सांगितलं होतं अगोदरच, आपण जेव्हा आपले गोल्स लिहितो तेव्हा ती कंप्लीट होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. तर मला ती गोल्स लिहावे लागतील. तर त्यासाठी पाहिजे माझ्यासाठी माझ्याकडे एक पेन जो हा आहे आणि एक डायरी मी आणतो एक मिनटातच. थिंग is की मला डायरी लिहायला खूप आवडते आणि मी टू थाउजंड नाईन्टीनपासून डायरी कॅरी करीत होतो. पण मी रोज रोज लिहित नाही, कारण की होत नाही, ती कन्सिस्टन्सी बनत नाही. पण आता मला ह्या गोलसाठी माझ्यासोबत साथीदार असणार ही डायरी. तर ही डायरी आता मी कंप्लीट करणार. त्यासोबत सांगतो मी कशी माझी गोल सेटिंग करतो. गोल्स कंप्लीट करता करता आपल्याला हे माहीत पाहिजे की आपण काय हे करायला लागलो, व्हाय क्लिअर पाहिजे. मी अगोदर अगोदरच सांगितलेलं की व्हाय क्लिअर असलं तरच ते गोल्स कंप्लीट करायला एक डायरेक्शन मिळते. तर माझं व्हाय काय आहे ह्याच्या मागं ते पहिल्यांदा राईट करू. ह्यात मला एक मजेदार गोष्ट सापडली जी मी विसरून गेलो माझे गोल्स. तर ते म्हणजे विंटर आर्क चॅलेंज मी जो फर्स्ट ऑक्टोंबरला सुरू केला होता, तर मी ते विसरून गेलो आणि मी फॉलो पण नाही केला. तो चॅलेंज ती कम चॅलेंज सुरू केली ती कंप्लीट पण नाही केली. काय काय लिहिलं होतं मी ह्यामध्ये? Today is thirty first September, highlights गोल्सच्या, पुन्हा रूल्स काही होते त्यामध्ये, इतके रूल्स होते त्या चॅलेंजचे. पण फॉर्च्युनेटली ती चॅलेंज कंप्लीट नाही झाली आणि अनफॉर्च्युनेटली, not fortunately काय व्हायला लागले तर that goal was not complete. But thing is की आता हे सुरू करू न्यू गोल. तर तो म्हणजे थ्री मंथ्समध्ये सब सिलेबस कंप्लीट करायचा. आणि अजून त्यासोबत एक माझं टार्गेट आहे, ते म्हणजे टायपिंग. मी खूपदा टायपिंग लावली आणि सोडून दिली, म्हणून काय की आता ह्यावेळेस तसं नाही करायचं. ह्यावेळेस अशी करायची की कंप्लीट करून टाकायची. मी खूपदा त्याला गिवअप केलेलं आहे. आता that's last chance. ह्यावेळेस पण नाही मला सोडून द्यायची, ह्यावेळेस सोडून नाही द्यायची. दरवेळेस मी सोडून देतो, ह्यावेळेस नाही सोडून द्यायची. तर फर्स्ट थिंग is syllabus. मला सिलेबस कंप्लीट करायचा आहे थ्री मंथ्समध्ये. हे ड्युरेशन आहे ह्याचं.
इथं ड्युरेशन असणार, इथं गोल्स असणार. ओके, तर टायपिंगसाठी आहे जूनमध्ये एक्झाम. तर जूनमध्ये म्हणजे माझ्याकडे किती किती महिने राहतात? माझ्याकडे माझ्याकडे राहतात I think आता आहे डिसेंबर, जून, सहा ते सात महिने आहेत माझ्याकडे. तर त्यामध्ये मला कंप्लीट करायला लागेल तो कोर्स. मला फास्ट व्हायला लागेल अजून. आणि थर्टी फोर्टी Marathi आणि इंग्लिश हे तो दोन कंपल्सरी मी करूनच घेणार आहे. थर्ड थिंग is म्हणजे मला वेट गेन करायला करावं लागेल, कारण की माझं वेट आहे फिफ्टी फोरच्या आसपास. मी मला वाटतं मागच्या वीकमध्येच मोजलं होतं, फिफ्टी फोर का काय असं होतं. तर मला पाहिजे सिक्स्टीच्या अराउंड वेट, कारण की माझं वेट खूप कमी झालं आहे. तर त्यासाठी मला कॅलरीज काउंट करू का एक बेस्ट ऑप्शन असेल कॅलरीज काउंट करून कॅलरी सफिशियंटमध्ये जायचं. पण थिंग is काय होते, आपण जेव्हा आपले कॅलरीज काउंट करतो तेव्हा खूप मायक्रो लेवलला ती स्टडी होऊन जाते आणि मग ते ब्रेनला ते सिम्पल राहत नाही. आणि माझा एक रूल आहे, सिम्पल असलं तरच ते लाँग टर्मसाठी आपण फॉलो करू शकतो. तर मी कॅलरीज तर काउंट करणार नाही, पण जे मी जेवण करायचं स्किप करीत होतो किंवा डाईटचं करीत होतो तर ते नाही करणार मी आता ह्यावेळेस. या तीन महिन्यामध्ये मी तीन महिन्यामध्ये सिक्स्टीपर्यंत पोहोचणारच कसं, पण मी वेट गेन करणार म्हणजे करणार आता एवढ्यामध्ये. तर कॅलरीज सरप्लसमध्येच राहणार हमेशा, फक्त काउंटेड नसणार ती. कधी कधी दोनशे कॅलरीज सरप्लस असणार, कधी कधी पाचशे असणार आणि कधी कधी मायनसमध्ये नाही येणार. पण मी तर माझी ॲव्हरेज कॅलरीज आहे, माझ्या बॉडीला निडेड कॅरेज कॅलरीज मी सहा महिन्या अगोदर मोजल्या होत्या, त्या होत्या बावीसशे कॅलरीज. तर माझ्या बॉडीला लागत होते बावीसशे कॅलरीज आणि मी सतराशे कॅलरीज तर अशाच घरच्या खाण्यापासून कवर करत करतो करीत होतो. तर आता मला त्यासाठी करायला लागेल काहीतरी ॲडिशनल फूड्स ॲड करायला लागतील, ज्याने जे बावीसशे कॅलरीजचं जे टार्गेट आहे ते कंप्लीट होईल आणि त्यानंतर ज्या कॅलरीज खायच्या त्या माझ्या वेट गेनसाठी कामात येतील. मी सहा महिने केलेली बॉडी बिल्डिंग, तर मला माहिती सहा महिने नाही, सॉरी सॉरी दोन वर्ष केलेली, नाईन्थ क्लास, टेन्थ क्लास आणि इलेवन इलेवन्थ क्लास. तर मला काही माहिती गोष्टी ज्या ज्या मला डाईटच्या विषयी माहिती, जर तुम्हाला ते आवडलं तर मला सांगा, मी तुम्हाला सांगतो त्या गोष्टी काय आहेत. आपण जे अन्न खातो म्हणजे एनर्जी, त्याने आपल्याला एनर्जी भेटते. एनर्जीचा सोर्स काय आहे? फूड. म्हणजे फूडपासून आपल्याला एनर्जी भेटते. तर हे बघा, आता आपल्या फूडपासून आपल्याला एनर्जी भेटते आणि ती एनर्जीचं एनर्जीचं युनिट काय आहे? एनर्जीचं युनिट आहे कॅलरीज. तर फूडला फूडला आपल्याला कॅलरीजमध्ये, फूडच्या एनर्जीला कॅलरीजमध्ये काउंट करतात. तर अं, हे आपलं आहे फूडचं काउंट. तर आपली बॉडी असते का ती एक कॅलरीच्या हिशोबाने काम करत असते. तर समजा तुमचं वेट आहे sixty K G let suppose, तर सिक्स्टी के जीसाठी तुमचं दिवसभराचं वर्क किती आहे? तर तुमचं दिवसभराचं वर्क तुम्ही जितकं जास्त हार्डवर्क करता आणि समजा हार्डवर्क आहे का थोडं बसूनच वर्क आहे, तर त्याच्यानुसार तुमचं हे घडत असतं की तुम्ही किती कॅलरीज बर्न करता त्याम त्यामधून. समजा ॲव्हरेज आपल्याला आपल्या बॉडीला असते दोन हजारच्या आसपासच्या कॅलरीची गरज, दोन हजार कॅलरीच्या आसपास आपल्या शरीराला गरज असते आणि त्यापैकी आपण दोन हजार कॅलरीज जर घेतल्या तर त्यापैकी आपण किती कॅलरीज आपल्या वर्क थ्रू बाहेर क काढतो, म्हणजे आपण त्या कॅलरीजला यूज करतो, फ्यूल आहे जे त्याला यूज करतो सपोज. तर समजा आपण त्यामधून पाचशे कॅलरीज यूज केल्या, पंधराशे कॅलरीज यूज केल्या आणि आपल्या पाचशे कॅलरीज रिमेनिंग राहिल्या, तर ह्या रिमेनिंग कॅलरी आहेत का, रिमेनिंग रिमेन्स, तर त्या कॅलरीज आपल्या बॉडीमध्ये तयार करतात फॅट फॅट आणि असे जे आपल्याला अनवॉन्टेड आहेत, समजा जे अनवॉन्टेड फूड होतं, जे अन अनवॉ अनवॉन्टेड एनर्जी होती, त्याचं फॅट तयार होतं आणि त्या फॅटला मग बर्न करायचं म्हणलं आपल्याला काय करावं लागेल, it's simple, आपल्याला कमी खावं लागेल. म्हणजे आपल्याला समजा पंधराशेच कॅलरीजचं इंटेक ठेवावं लागेल. पंधराशेच कॅलरीजचं इंटेक ठेवलं आपल्याला काय पंधराशेला पंधराशे आपण खर्च करणार तर आपलं लेवल किती राहणार, म्हणजे आपलं वेट गेन बी होणार नाही आणि वेट जास्त बी होणार नाही. तर आपल्याला जर समजा वेट गेन करायचं तर वेट गेन करण्यासाठी तुम्ही काय करणार, तुमचं पंधराशे कॅलरीचं इंटेक आहे तर तुम्ही काय करणार, त्याला सतराशे कॅलरीज करणार. मग रोज दोनशे दोनशे कॅलरीज वाढवले तर तुमचं डबल वेट गेन होणार ह हळूहळू. मग हे म्हणतात हे कॅलरीचा गेम समजून घेतला तर वेट गेन आणि वेट लॉस खूप इझी होऊन जाईल. फॉर जस्ट अवेअरनेस मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, आपला समोसा असतो का त्याच्यामध्ये किती कॅलरीज असतात आणि आपल्या चपातीमध्ये किती कॅलरी असतात, तुम्हाला पोळीमध्ये समजा किती कॅलरीज असतात तुम्हाला समजतो. समोस्यामध्ये असतात आपल्या नाही हे सांगतो पहिल्यांदा, आपल्या पोळीमध्ये असतात शंभर ते एकशे वीसच्या आसपास कॅलरीज, तर एका पोळीमध्ये तेवढ्या असतात आपली जी बनवतो ॲव्हरेज पोळी. आणि तेच समोस्यामध्ये किती असतात ना, समोसा त्यापेक्षा बारीक आहे, तर समोस्यामध्ये ॲव्हरेज ॲव्हरेजली जर काउंट केलं तर साडेचारशे कॅलरीज असतात. मग बघा फरक किती, कुठं शंभर दीडशे आणि कुठं साडेतीन चारशे, तर मग ते इतकं डिफरंट कसं काय तयार झाला, तर त्यामध्ये असते ऑइली, आणि ऑइल हा फॅटचं खूप मोठा सोर्स आहे, म्हणून जितकं जास्त तुम्ही ऑइल खाता तितकं जास्त तुमचं वेट गेनच होणार अल्टिमेटली, आणि जितकं कमी खाणार तुम्ही ऑइल तितकं वेटला तुम्हाला इझी जाईल. मग फॅट बर्न करायचं असलं तर तेल पण कमी करायला पाहिजे, तुम्ही ऑइली सबस्टन्स कमी करायला पाहिजेत. तर my third goal is weight gain.
वेट गेन हा माझा थर्ड गोल आहे आणि ह्याला पण मी देणार थ्री मंथ्स. आणि फोर्थ गोल म्हणजे ही बुक. तर ह्या बुकसाठी मला ही बुक कंप्लीट करायची. तर डेल कार्नेगी हे बुकचे ऑथर आहेत आणि खूप भारी बुक आहे. एकदा वाचायला लागल्यावर रीड करताना चांगलं वाटतंय, पण पहिले पहिले फ्लो भेटत नाही. तर चौथं म्हणजे ही बुक. तर बुकला कंप्लीट करायसाठी मला मिनिमम टू मॅक्झिमम हे जे पेज किती पहिल्यांदा ते बघतो. ह्या बुकला आहेत टू सेवन्टी वन पेज, म्हणजे टू सेवन्टी वन पेज मला वन मंथ म्हणजे वन मंथ सॉरी टू मंथ्समध्ये कंप्लीट करता येईल ती बुक. तर टू मंथ्स या बुकला लागतील अशा प्रकारे. आणि फिफ्थ गोल म्हणजे तेच आपलं ट्रॅव्हलिंगचं. तर ट्रॅव्हलिंगचे मला बीडचे जे बी ठिकाणं आहेत त्यापैकी मला काही ठिकाणी चूज करावं लागतील आणि त्या त्यावरचा व्लॉग व्लॉग बनवायसाठी पण मला ते एक आहे गोल. तर व्लॉग्स ॲटलिस्ट माझ्या ह्या थ्री मंथ्समध्ये टेन टेन व्लॉग्स गेले पाहिजेत कसे पण. आता मेन गोष्ट, मी हे गोल्स राईट का केले आणि ह्याचा व्हिडिओ का बनवला? तर हे गोल्स आता मी जर असे मनातली मनात काउंट केले असते किंवा मनातली मनात मला टार्गेट दिलं असतं तर ते मार टार्गेट माझ्या ध्यानात नसतं राहिलं आणि लक्षात नसतं राहिलं ते टार्गेट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी राईट तर हर वेळेस करीत होतो, पण राईट केल्यानंतर मी विसरून जायचो ते गोल्स किंवा कन्सिस्टन्सी ब्रेक होत होती. पण मी एक ऑब्झर्व केलं आहे ते म्हणजे मी जेव्हापासून डॉक्युमेंट करायला लागलो आहे माझे डेली लाईफ किंवा माझे व्लॉग्स बनवायला लागलो तेव्हापासून मला भीती आहे की मी जर काही सोडून दिलं तर मी दुसऱ्यांना काय सांगन, मी जे सांगतोय ते म्हणजे तेच की मला दुसऱ्यांना नाही, मी जे दुसऱ्यांना चांगलं चांगलं सांगतोय ते जर मीच करू शकत नाही तर मग माझी एक व्हॅल्यू कमी होईल जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या पुढं जर मी सोडून दिलं तर. म्हणून मी कधी सोडू शकणार नाही जर ह्या डायरीमध्ये लिहिलं आणि हा व्हिडिओ जर पब्लिश केला तर. म्हणून हा व्हिडिओ पब्लिश होणार आणि थ्री मंथमध्ये पुन्हा हाच व्हिडिओ मी बघणार आणि हे गोल्स कंप्लीट केलेले असणार. आणि मी रोज किंवा दोन तीन दिवसाचा व्हिडिओ बनवून त्यामध्ये हे गोल्स जे जितके मी कंप्लीट केलेत त्याचा पूर्ण मी एक रिव्ह्यू देणार. तर आजचा व्लॉग मे बी इथं संपून जाईल आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूत, तेव्हासाठी बाय.